नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. संगमनेर येथील प्रसिद्ध राजपाल कापड दालनाच्या वतीनं 8 मार्च रोजी संगमनेर शहरामधनं महिलांची भव्य अशी मोटरसायकल रॅली काढण्यात आली. राजपाल क्लॉथचे ओनर सरला राजपाल आणि कोमल राजपाल यांच्या वतीनं रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांच्या हस्ते झेंडा दाखवून मोटरसायकल रॅलीची सुरुवात करण्यात आली. यावेळी संगमनेर शहरामधील राजपाल क्लॉथचे संगमनेर शाखा आणि अहमदनगर नारायणगाव शाखेच्या महिलांनी मोठ्या उत्साहामध्ये या रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवलाय. संगमनेर शहरामधील 200 ते 250 महिलांनी रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवला. महिला दिनानिमित्त रॅलीची सुरुवात मेहरे शाळेपासून झाली आहे. जय जवान चौक, ऑरेंज कॉर्नर, संगमनेर बसस्थानक, नवीन नगर रोड आणि मेहरे शाळा या ठिकाणी मोटरसायकल रॅलीची सांगता झाली. यावेळी मेहरे शाळेच्या जवळ विविध प्रकारच्या महिलांच्या स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये ज्या महिलांचा पहिला क्रमांक आला त्यांना राजपाल क्लॉथच्या वतीनं वेगवेगळी बक्षिसं देखील देण्यात आली आहेत आणि महिला दिनानिमित्त राजपाल क्लॉथच्या वतीनं लकी ड्रॉचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. त्यामध्ये पहिला क्रमांक यासाठी पैठणी साडी, दुसऱ्या क्रमांकासाठी काठपदर साडी आणि तिसऱ्या क्रमांकासाठी डिनर सेट, तर चौथ्या क्रमांकासाठी ट्रॉली बॅग देण्यात आली आहे. पहिला क्रमांक योगिता कळसकर यांनी पटकावला आहे, दुसरा क्रमांक अनुषा ढोले, तिसरा क्रमांक वर्षा गायकवाड, चौथा क्रमांक योगिता दगडू यांना मिळाला आहे. यावेळी संगमनेर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे आणि सरला राजपाल आणि कोमल राजपाल यांनी C 24 तासशी बोलताना मनोगत व्यक्त केलंय.
मी सरलाताई राजपाल, owner of Rajpal cloth, Naveen Nagar road. आज मला खूप कौतुक करावं असं वाटतं की महिला दिवस किती उत्सुकतेने सगळ्या महिला हा 3 वाजेपासून हजेरी लावून आलेल्या आहेत. घरातलं पटापटा सगळं आवरून, त्याच्यात आज महाशिवरात्र होती, डबल स्वयंपाक होता, तरी पण वेळ काढून महिला आलेल्या आहेत आणि खूपच आम्हाला छान वाटलं की आम्हाला इतकं म्हणजे मुली सगळ्या महिला संगमनेरच्या पाठिंबा देत आहेत दरवर्षीप्रमाणे आणि सगळं म्हणजे आमच्या खरेदीला आमच्या दुकानातच येतात, आम्हाला खूप प्रोत्साहन देतात, आमच्याकडून सगळे खुश आहेत आणि आपल्या आपल्या कामगिरी करून.
घरातले सगळे कामं करून पण महिला अति खुश आहेत. कारण महिला दिवस साजरा करायचा म्हणजे वर्षातून एकच दिवस मिळतो महिलांना. आणि महिलांचं किती रूप असतात, लहानपणापासून लहान मुलगी, परत मोठी शाळेत जाणारी, परत लग्न झाल्यावर, परत ताई, वहिनी, मग आई, सासू, मग त्यांना सासरी पण सगळं सासू सासऱ्यांचं पण मन राखावं लागतं. पण एवढं सगळं करून हसमुख असतात महिला. त्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटतो की आम्ही आज जो महिला दिवस साजरा करतो आहे ते अतिउत्तम आणि असंच दरवर्षी आम्ही करत राहू. खूप खूप आनंद वाटतोय आम्हाला. आणि महिला दिवसाचं म्हणजे खूप आम्हाला इतका आनंद आहे, एकही महिलेच्या चेहऱ्यावर सुरकुती नाहीये, सगळे आनंदी 3 वाजेपासून उन्हात बसलेले आहेत. <laughs> आणि खूप मजा वाटली आम्हाला आणि किती प्रोत्साहन दिलं त्यांनी आम्हाला की आम्ही दरवर्षी येत जाऊ. वय वाढलं तरी त्यांचं मन अजून पण जवान आहे. अशा दरवर्षी आमच्या कैक महिला आहेत, कैक मैत्रिणी आहेत, आमच्या मैत्रिणी आहेत, सोनबाईच्या मैत्रिणी आहेत, सगळ्या घरातल्या. पण महिला दिवस साजरा करायचा म्हणजे सगळ्यात आधी त्यांनी आपले आपले फोन नंबर पाठवले आणि आम्हाला प्रोत्साहन दिलं. आणि आता रॅली झाल्यानंतर आम्ही आता गेम खेळणार आहोत आणि ते पण म्हणे आम्ही घरी जाणार नाही, आम्ही गेमला येणारच. <laughs> घरी सासू सासरे आई वडील सगळ्यांचे आहेतच, पण सगळ्या ड्युटी करून ते येत आहेत, हे आम्हाला आनंद आहे. आणि महिला दिवसाच्या शुभेच्छा सर्व महिलांना, असेच करत राहा आणि महिला आपल्या फॅमिलीला जपून ते आम्हाला येत आहेत, आमच्या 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 कार्यक्रमाला, प्रत्येक कार्यक्रमाला येतात. इतक्या म्हणजे महिला म्हणजे आमच्या खूप चांगल्या आहेत. आमच्या महिला दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आहेत आणि असंच दिनोदिन प्रगती करा, आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहा, हीच आमची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोमल राजपाल, राजपाल क्लॉथ स्टोअरची संचालिका. आज महिला दिनाच्या तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. मी नेहमी काही ना काही उपक्रम, काही ॲक्टिव्हिटी घेत असते आणि तुम्हाला जसं माहीतच आहे का मी सगळे सण साजरी करते, पण आज महिला दिवसानिमित्त मी बाईक रॅली हा सण साजरी केला. त्याला मला भरभरून प्रतिसाद भेटला. लास्ट इयरपेक्षा ह्या वर्षी एवढ्या मोठ्या ह्याच्यात आपण बाईक रॅली काढू आणि एक आनंदाचा क्षण आपण जिंकू, हीच मी सगळ्यांकडून अपेक्षा करते. परत राजपाल परिवारातर्फे सगळ्यांना महिला दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. एक्टिविटी लेना, उससे एक्चुअली देखा जाए तो सब साथ में हम मिल के एक्टिविटी करते हैं, जिससे मेरे कस्टमर, मेरा स्टाफ, वो सब हम जब मिल के एक साथ एक्टिविटी करते हैं तो उनको एक अलग सी खुशी उसमें मिलती है. जब हम सब साथ में आते हैं तो वो अलग से खुश होते हैं, तो और हम सब मिलजुल के ही काम करते हैं. और मेरा जो राजपाल का स्टाफ है, वो मेरा स्टाफ नहीं, वो मेरा एक परिवार है.
राजपाल क्लॉथ स्टोअरच्या वतीने या ठिकाणी सोनू राजपाल, कोमल राजपाल, त्याचप्रमाणे राजपाल दादा, आमच्या सरलाभाभी राजपाल आणि संपूर्ण कुटुंबाने आज महिला दिनाचं एक औचित्य साधून आपल्या शहरातील प्रमुख महिला आणि आपल्या दुकानामधील सर्व युवती यांची एक बाईक रॅली या ठिकाणी ठेवलेली आहे. कोमल राजपाल ह्या दरवेळेस वेगवेगळे कार्यक्रम वेगवेगळ्या सणावारांना राबवत असतात. त्यानिमित्ताने संपूर्ण परिवार हा एकत्र येत असतो. आज महाशिवरात्रीचं निमित्त आहे आणि महिला दिन सुद्धा आहे. म्हणजे दोन असे पवित्र असे दिवस आज या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर आपल्या संपूर्ण जगामध्ये ही 8 मार्च हा एक महिला दिन साजरा होऊ लागला. 1908 साली न्यूयॉर्कमध्ये अनेक महिलांनी मोठं आंदोलन केलं. त्यांना मतदानाचा अधिकार, समान वेतन, समानता आणि आपल्या नोकरीच्या जागी सुरक्षितता अशी कारणं देऊन 15,000 महिलांचं आंदोलन न्यूयॉर्कमधील नर्स या चौकामध्ये झालं. आणि त्यानंतर 1908 साली या ठिकाणी त्याचं नेतृत्व झेटकिन यांनी ते नेतृत्व करून कोपरगन या ठिकाणी डेन्मार्क या ठिकाणी एका महिलांची समाजवादी परिषद भरवली आणि त्या समाजवादी परिषदेमध्ये या पूर्वीच्या महिलांनी केलेल्या आंदोलनाचं स्मरण म्हणून 8 मार्च हा दिवस संपूर्ण जगभर महिला दिन म्हणून साजरा करावा असं जाहीर करण्यात आलं आणि तो ठराव करण्यात आला. आणि जगामध्ये स्त्रियांनी मागितलेल्या ज्या मागण्या आहेत, मतदानाचा अधिकार आणि सर्व अधिकार हे त्या ठिकाणी ठराव मंजूर करण्यात आले. त्याच प्रकारे आपलं संपूर्ण युनो जे आहे, जगातील जी संस्था आहे, त्यांनी सुद्धा हा ठराव त्या ठिकाणी मंजूर केला आणि महिलांना अनेक हे अधिकार दिले गेले पाहिजे यासाठी युनोने त्यामध्ये भाग घेतला. युनोने तेव्हा जाहीर केलं की महिला दिन हा दरवर्षी संपूर्ण जगामध्ये साजरा केला जाईल. त्यामध्ये 3 रंग वापरले जातील, जांभळा रंग, हिरवा रंग आणि पांढरा रंग. तर या वर्षीचा रंग आहे जांभळा रंग. पण आता आमच्या अंगावर, कुणाच्या अंगावर, थोड्याच जणींच्या अंगावर जांभळी साडी आहे. आणि दुसरं म्हणजे त्यांची संकल्पना आहे, त्यांनी जे वाक्य या वर्षीचं वर्षभर आपल्याला जे राबवायचं आहे ते वाक्य यामध्ये असं आहे की महिलांचा समावेश करून घ्या, महिलांना सामावून घ्या, महिलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये घ्या, अशा प्रकारचं युनोने आपल्याला सांगितलेलं आहे. यामध्ये आरोग्य संघटना जी WHO आहे ही सुद्धा खूप चांगलं काम महिलांसाठी करते. पूर्वी महिलांचं मृत्यूचं प्रमाण हे खूप प्रचंड होतं, स्त्रिया मेल्या तरी कुणाला घेणं देणं नव्हतं, परंतु WHO ही जी आरोग्य संघटना आहे ही आपल्या महिलांना अनेक सूचना करत असते आणि त्यानुसार आपल्याला आरोग्याच्या अनेक सुविधा ह्या जगभर पुरवल्या जातात आणि त्यामधून महिलांचं जीवन आता जरा बरं बनलेलं आहे. आणि म्हणून महिलांनी एकमेकीला सांभाळलं पाहिजे, एकमेकीचा सन्मान केला पाहिजे, वर्षभर आपण हा महिला दिन रोज साजरा केला पाहिजे आणि म्हणजे एकमेकीला मदत केली पाहिजे आणि म्हणून आणि महिलांचं सबलीकरण झालं पाहिजे. महिला परत पारतंत्र्यात कसं जातील अशा प्रकारचं नियोजन चालू आहे. काही समाजकंटकांकडनं चालू आहे. महिलांनी डोळसपणे समाजाकडे पाहिलं पाहिजे, सगळ्या बातम्या वाचल्या पाहिजे, जगातल्या बातम्या ऐकल्या पाहिजे आणि त्याप्रमाणे ज्या सूचना आपल्याला येतील म्हणजे वरिष्ठ युनो आणि त्यांच्या त्याप्रमाणे आपण केलं पाहिजे. तर अशा प्रकारे खरं तर आपण भारतीय महिला, welcome, भारतीय महिला आपण भाग्यवान आहोत. भारतीय महिला आपण भाग्यवान आहोत की आपल्याला आपल्या ज्या घटनेने आपले घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्यासाठी घटना लिहिली आणि मतदानाचा अधिकार कुठलंही आंदोलन न करता आपल्याला मिळालेलं आहे. त्यामुळे आपल्याला त्याची किंमत वाटत नाही. त्यासाठी जगभर महिलांनी त्यांचं रक्त सांडलेलं आहे, परंतु आपल्याला घटनेने मतदानाचा अधिकार दिला, समानता दिली आणि हिंदू कोड बिल हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंजूर करून घेतलं त्यामध्ये विधवा आणि परित्यक्ता यांना सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे. नाही तर पूर्वी स्त्री विधवा झाली की तिचं केशवपन केलं जायचं, तिचा सगळा अवतार केला जायचा. तसं न करता स्त्रियांना एक सन्मानाची वागणूक द्या. अनेक असं हिंदू कोड बिल साठी खूप युद्ध झालं खूप, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस राजीनामा दिला, परंतु पुढच्या वेळेस परत निवडून आल्यावर त्यांनी हा ठराव मंजूर केला आणि म्हणून एवढ्या स्त्रिया या आपण एकदम स्वातंत्र्यामध्ये दिसत आहोत. आम्ही गॉगल घालून आहोत, आमच्या वेनबाई इथं आहे आणि या बघा पोलीस अधिकारी शिंदे मॅडम, थोरात मॅडम सर्वजण आहेत. मी महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.